माझा माथाच फुटला, नशीबच माझा फुटलाय. तू म्हणालास माथा फुटला, मी म्हणालो हातावर विश्वास ठेव. तू पुन्हा म्हणालास जिथं माथाच फुटला, जिथं माथाच रक्ताळला, तिथं हातावर विश्वास कसला. पण दोस्ता, हात माथा घडवत असतात, माथा हात नव्हे. म्हणजे तुम्हाला तुमच्या या हातांच्या आधारे सगळ्या नशिबाला बदलवता येतं, हा प्रयत्नवाद. म्हणजे सगळ्या प्रकारच्या फाटकेपणातही प्रयत्नवादाच्या आधारे जीवनाची एक धग, उर्मी आपल्याला जिवंत ठेवता येते. हा प्रयत्नवादाचा जो आविष्कार राम गतोंडे यांनी केलेला आहे, तशाच प्रकारच्या प्रयत्नवादाच्या, ऐहिकवादाच्या, जीवननिष्ठेच्या, आंबेडकरी मूल्यांच्या, फुलेवादाच्या अनेक स्फुरणांना, प्रस्फुरणांना या ठिकाणी त्यांच्या कवितांच्या उदाहरणांच्या आधारे, त्यांच्या लेखनाच्या आधारे, कथारूपांच्या आधारे महेंद्र भवरे यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा वाङ्मय इतिहासकडे जाणारा ग्रंथ आहे. मी तुम्हाला फक्त दोन मिनिटांमध्ये माझ्या या मांडणीला विराम देऊ इच्छितो. या वाङ्मयकोशामध्ये अनेक महत्त्वाच्या कवींची नोंद आलेली आहे. समजा जर या ठिकाणी केतन पिंपळापुरे आलेच नसते, अशोक पडवेकर आले नसते, चोरमारेंचा उल्लेख नसता, तर बाकी कुणी नोंद घेतली असती. म्हणजे जे अत्यंत महत्त्वाचे कवी आहेत, म्हणजे केतन पिंपळापुरे सारखा फार दीर्घ पल्ल्याचा कवी आहे, लोकनाथ सर इथे बसलेले आहेत, अनेक आपले लेखक कवी आहेत, नोंदी आहेत, पण ज्या मनापासून नोंदी याव्या तशा येत नाही, तर या अंतर्मनाच्या भावनेतून या सगळ्या नोंदी या ठिकाणी येताना दिसतात. फक्त शेवटी मी तुम्हाला सांगू इच्छितो की वाङ्मय कोश आणि वाङ्मय इतिहासामध्ये फरक असतो पुन्हा. म्हणजे वाङ्मय कोश आणि वाङ्मय इतिहास, वाङ्मय कोशाला हे इतिहासाकडे जावं लागतं. वाङ्मय कोश अनेकदा संकलनपर, विवेचनपर, वर्णनपर, माहितीपर, उदाहरणपर, आकलनपर असं राहू शकतं, पण त्याला हळूहळू इतिहासाच्या अंगाकडे जावं लागतं. इतिहासाच्या आधारे त्याचं मूल्यांकन करणं, समीक्षण करणं, खंडन मंडन करणं आणि तुलनात्मक दृष्टिकोनातून त्याचं योगदान नोंदवणं हा भाग महत्त्वाचा राहतो. पण त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न महेंद्र भवरे सर आणि त्यांच्या मंडळींनी केलेला आहे. भवरे सर किंवा बाकीचे मंडळी हे इतिहासाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हा भाग आपणाला विशेष अर्थाने महत्त्वाचा मानावा लागतो. या वाङ्मय कोशातल्या बहुतांश नोंदी या सामाजिक दृष्टिकोनातून साकार झाल्या आहेत, सांस्कृतिक अंगातून त्या पुढे आलेल्या आहेत आणि या नोंदींच्या आधारे मागच्या सहा सात दशकांचा दलित आंबेडकरी चळवळीचा इतिहास आपल्या पुढे साकार झालेला आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे एका ध्येयनिष्ठ मिशनमधून हा वाङ्मयकोश आकारास आलेला आहे आणि हा त्यांचा वाङ्मयकोश पुढच्या काळाकरता देखील पथप्रदर्शक ठरेल अशा प्रकारचा विश्वास एकंदर त्यांच्या या लेखन रूपातून आपणाला पाहायला मिळतो. फक्त शेवटी जाता जाता दोन वाक्य बोलू इच्छितो दोन मिनिटाच्या अवधीमध्ये. या वाङ्मय कोशामध्ये जे लेखक आहेत ना, फार ताकदीचे लेखक आहेत. म्हणजे मोठ्या मंडळींबद्दलची मांडणी इथे आहेच, नव्या लोकांबद्दलची मांडणी आहे. अलीकडच्या काळामध्ये कविता मोरवणकर, शिल्पा कांबळे, प्रतिभा जाधव, सारीपुत्र तुपेरे, अरुण मिरजकर, अश्विनी तोरणे चांगले अभ्यासक लेखन करत पुढे चाललेले आहेत. जुन्या काळातले आणखी मोठी मंडळी आहेत. फक्त मला खंत अशी वाटते की अजूनही त्या ताकदीनं लेखन पुढे येत नाही. कारण इतिहासासाठी लिहिण्याकरता इतिहासकाराला जे बळ यावं लागतं की आहे आपला हा लिहिणारा लेखक. म्हणजे कसं असतं की आम्ही पाठ पाठराखण करतो ना, आपण लोक करतात, पण तशा ताकदीचे लेखक पुढे यावे लागतात. तो थोडा भाग थोडा थंडावलेला आहे. म्हणजे जसं मुक्तिबोधांनी म्हटलं की जीवनाचे सारे मोल द्यावे आणि मग शब्द उच्चारावे. शब्द उच्चारण्याकरता जीवनाचं मोल द्यावं लागतं. तशा प्रकारे थोडं आपले लेखक कमी पडत चाललेले आहेत, पण तरी देखील आपण आपल्या या संपूर्ण समाज जीवनाला साकार करायचं या भूमिकेतून हे लेखन झालेलं आहे आणि त्या लेखाचं सुरेख अशा प्रकारचं पाठराखण करण्याचं कार्य सरांच्या या वाङ्मय कोशाने केलेलं आहे. तर या वाङ्मय कोशाला पुढे अधिक गतिमानता मिळो अशी मी कामना करतो. सरांनी सांगितलं आहे की याच्यामध्ये काही नोंदी सुटून गेल्या आहेत, काही लोकांनी दिल्या नाहीत. पुढच्या काळात त्यांना या ग्रंथाचं मोल पटू शकेल आणि आणखी हा ग्रंथ परिष्कृत होऊ शकेल अशा प्रकारचा मी आशावाद व्यक्त करतो. इतक्या महत्त्वाच्या मौलिक अशा वाङ्मय कोशाला निर्माण केल्याबद्दल मी सरांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो, सरांच्या समूहाचं अभिनंदन करतो आणि त्यांचं पुढचं लेखन कार्य अधिक उत्तरोत्तर वर्धिष्णु हो अशी कामना व्यक्त करतो आणि माझ्या या शब्दांना इथे विराम देतो. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.